भाग्यश्री, कशाची भाजी खुडतीये?
आज मस्त कुर्डूची भाजी घेते.
हो ना मंडळी, आम्ही कुरडूच्या भाजीला खूप वाट बघितली बरं का. आणि बघू शकता ही कुर्डूची भाजी किती मोठ्या प्रमाणामध्ये उतरलेली आहे. भरपूर भाजी आहे ना भाग्यश्री?
हो, भरपूर आहे, गच्च भरले शेतामध्ये. खूप आयुर्वेदिक झाड आहे बरं का हे कुरडूचं. भरपूर आयुर्वेदिक फायदे आहेत ह्या भाजीचे. ह्या भाजीला बी यायला लागले ना, त्याला असे लांब लांब लाल लाल तुरे येते, तर गुलाबी गुलाबी पांढरे गुलाबी असे मिक्स कलर असते त्याच्यामध्ये. तुम्ही जवळून झाड दाखवा ना, सगळ्यांना ओळखता आलं पाहिजे कुरडूचं झाड. हे पाहू शकता, मस्त असं लाल लाल पानं असते. तर भरपूर कवळी कवळी भाजी आहे बरं का. भाजीची एवढी सापडली ना मला, किती घेऊन किती नाही असं झालंय. भरपूर शेतामध्ये उगलेली आहे भाजी.
भाग्यश्री, जिकडं बघावं तिकडं कुरडूच आहे ना?
हो, जिकडं पाहावं तिकडं कोरडं दिसतंय. मुतखड्याचा आजार नाही करती बरं का ही भाजी. याचं बी पण मुतखड्यावर लई चालतं. ते कुरडू आहे, तिकडं कुंजीर आहे, पाथरी पण आहे.
मंडळी, ह्या कुरडूच्या भाजीचा फायदा असा आहे, आपल्या शरीरातील जी उष्णता असते ना ती उष्णता कायमची दूर करते ही भाजी. जो आपल्याला मुतखड्याचा त्रास असतो ना तो पण एक कायमचा दूर होतो. किडनीचा आजार हा हमखास बरा होतो ह्या कुरडूच्या भाजीने. त्याला जेवढे लघवीचे आजार आहे ना तेवढे या कुरडूच्या भाजीने दूर होणार. मंडळी, ही जी कुरडूची भाजी आहे ना आणि त्या भाजीला ज्या असणाऱ्या पांढऱ्या पांढऱ्या मुळ्या आहेत ना त्या सुद्धा फार उपयुक्त आहेत बरं का आपल्या.
त्या मुळ्या पण उकळून पितेत की पाण्यामध्ये.
हा,
शरीर थंड पडतं, उष्णता जर जास्त झालेली असती तर.
लय म्हणजे लय आयुर्वेदिक भाजी आहे भाग्यश्री आपल्या शरीरासाठी बरं का कुरडूची.
हो,
मंडळी, भरपूर वाट बघितली बरं का, चक्क 1 ते 1.5 महिन्यापासून वाट बघत होतो मी आणि भाग्यश्री, कारण की आता पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे.
पाऊस पडल्यामुळे सगळे रोग निघून जाते त्या झाडांवरचे.
मुळ्या बघ ना किती पांढऱ्या पांढऱ्या आहे, गार मुळ्या आहेत.
पांढऱ्या शुभ्र आहे त्या मुळ्या, ताजी ताजी आहे ना.
हो भाग्यश्री, मला पण भाजी लय आवडली बरं का.
हो,
आपण भाजी बनवतानाच खुडो बरं का. 2 टोपली घेतल्यात बरं का भाग्यश्री, बस ना.
लई झाली.
आणि मंडळी बघू शकता आपण किती मोठी भाजी घेतलेली आहे. आपली भरपूर भाजी होणार बरं का. आणि आज खूप आनंदाचा दिवस आहे, आज इतकी आवडीने भाजी खाणार ना. मंडळी, निसर्गामध्ये भरपूर रानभाज्या असतात बरं का. फक्त आपल्याला एक निश्चय करायचा आहे की मी जास्तीत जास्त आयुर्वेदिक भाज्या खाण्याचा प्रयत्न कसा करेल.
सगळी भाजी निसून घेतली, भरपूर परात भरून झालेली आहे. आता मी धुवून घेणार आहे. चांगली झटकून पण घेतलेली आहे. ह्या परातीमध्ये धुता येणार नाही, त्याच्यामुळे मी पातेल्यात पाणी घेतलंय, पातेलं भरून, तर याच्यामध्येच मी धुवून घेणार आहे भाजी. ही पहा कशी माती राहिली खाली झटकल्यामुळं. चांगली दोन पाण्याने भाजी धुवून घ्यायची.
ही भाजी लय आरोग्यदायी आहे बरं का खायला. आपल्या पोटामध्ये कुठं जरी खडा असला ना तो खडा निघून जातो. आणि वर्षातून एकदा जरी भाजी खाल्ली ना तर आपल्या पोटामध्ये खडे तयार होत नाही. तर आपण जे मुतखडा म्हणतो ना ते अशा भाज्या दिसल्या तर आवर्जून करून खाल्ल्या पाहिजेत. गढूळ पाणी निघालंय मातीचं, आपण अजून एका पाण्याने धुणार आहे. तर हा नागिनीच्या पानाचा वेल आहे, बघू शकता किती हिरवागार आहे. आपल्या आरोग्यासाठी खूप आयुर्वेदिक फायदेशीर आहे. मस्त झालेला आहे, आपल्या जाळीवर पसरलेला आहे. डबल पाण्याने धुवून घेऊ. आपण चूल पण पेटवून घेतलेली आहे. लघवींचे आजार तर कायमचे दूर होऊन जाते त्या भाजीनी. कढई ठेवून घेऊ आणि भाजी परतायला टाकू. कढई गरम झाली, तेल टाकून घेऊ. एक पळीभर टाकलंय तेल. तेल गरम झालंय, भाजी टाकून घेऊ. भरपूर भाजी आणलेली आहे, ही परतून पार कमी होऊन जाईल.
रामला भाजी खायची भाग्यश्री?
हा
हा करा विठ्ठल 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 विठ्ठल.
लाजला नुसता पळतोय, चालता येतय ना आता. डान्स कर बाळा, डान्स कर डान्स. आपोआप पाणी सुटत या भाजीला. हे पहा किती पाणी सुटलंय.
सगळ्याच रानभाज्याला पाणी सुटतं आणि त्याच पाण्यात भाज्या शिजून निघतात त्या.
हो हो, अजिबात वरून पाणी टाकायची गरज नाही राहत.
हो, ते तर खूप आयुर्वेदिक महत्व आहे ह्या रानभाज्यांचं.
एकदम साधी सोपी आणि कमी साहित्यात बनवायची. शेंगदाणे घेतले तर लाल मिरच्या घेतल्यात मी पिकलेल्या, लसूण घेतला एक कांडी आणि मीठ पण घेतलेलं आहे. आता एक कच्चंच ठेचून घ्यायचंय. भाजी पण चांगली शिजती आहे तोपर्यंत. आपल्याला लगेच मीठ टाकायचं नाही. बघू शकताय पाणी किती सुटलंय भाजीला, लालसर भाजी लाल लाल दिसत होती ना. भाजी शिजून घ्यायची अगोदर, नंतर आपल्याला मीठ टाकायचंय. मसाला टाकल्याच्या नंतर म्हणजे मग जास्त पाणी सुटणार नाही. पण आता हे कुटून घेऊ ना.
म्हणा.
हे लसूण, शेंगदाणे हे कच्चच घ्यायचंय कुटून, याच्यामध्येच मीठ टाकून घ्यायचंय, चवीनुसार मीठ. मसाल्यामध्येच कुटून घ्यायचंय म्हणजे मग मिरची लवकर बारीक होती.
मिठामुळे मिरची लवकर बारीक होती, भाजून नाही घेतली तरी पण. हिरवी मिरची चालती बरं का याला. तुम्ही म्हणता यांनी लालच मिरची घेतली आणि लाल मिरची कुठं सापडायची. माझ्या मिरच्या पिकल्या होत्या त्याच्यामुळे लाल मिरची घेतली. तर मस्त बारीक करून झालंय, जास्त पण बारीक नाही करायचं. पहा मस्त चटणी झाली लगेच.
पाणी जिरून गेलं भाग्यश्री.
हो, पटकन शिजती 5 मिनिटाच्या आत, भाजीला वेळ नाही लागत. मसाला टाकून घेऊ,
मंडळी, अशा साध्या सिंपल भाज्या बनवल्या ना इतक्या छान लागतात ना खाण्यासाठी, अगदी मनसोक्त पोटभर भाजी खाता येते अशी.
मसाला चांगला मिक्स करून घेऊ. भाजी गाळा शिजली, कवळी भाजी असल्यामुळे पटकन शिजून जाते.
कमी जाळावर शिजवायची ना आता.
हो, आता फक्त आरावर ठेवायची. मस्त खाण्यासाठी भाजी तयार झालेली आहे. पण आता कढई खाली उतरून घेऊ. खमंग वास सुटला आहे ना हो.
हो
भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. खमंग वास सुटलाय भाजीचा. तर आता तुम्ही भाजीची चव घेऊन पहा आपल्या.
हो, आज आपण दोघं पण चव घेऊ भाजीची.
बरं बरं चालेल. गरम गरम भाजी तयार झाली आपली.
मंडळी, तुम्ही आठवणीने जेवायला आणि आज भाग्यश्री सुद्धा माझ्यासोबत भाजीची चव बघणार आहे. दरवेळेस मलाच सांगती चव बघ आपली कशी झाली. आज तिला म्हटलं आज आपण खूप दिवसानंतर भाजी बनवली आणि मंडळी खूप वाट बघितली, हो की नाही भाग्यश्री भाजीची?
हो,
आज आनंदात पोटभर जेवायचं आहे, तर तुम्ही नक्की जेवायला. भाजी भाग्यश्री तू सांग मला भाजी कशी झाली. हा, मी दरवेळेस सांगतो ना तुला, तू आज मला सांगा कशी झाली.
एकच नंबर भाजी झालेली,
वा वा मंडळी, आणि इतकी भाजी शिजली ना भाग्यश्री, मंडळी तोंडात भाजी टाकल्या टाकल्या विरघळली माझ्या.
खूप चवदार झाली. कवळी असल्यामुळे पटकन शिजली.
आणि मंडळी ही भाजी आहे ना आपली मुतखड्याचे विकार, रक्ताचे विकार आणि लघवीचे विकार आणि डोळ्याची नजरेचे विकार, याचं बी जर उकळून पिलं तर नजर वाढते, डोळ्याचा आजार बंद होतो.
म्हणजे अशा अनेक आजारांवर मात करणारी ही कुर्डूची भाजी आहे. भाग्यश्री पोटभर जेव आता.
हो,
नेहमी तूच भाज्या बनवते इतक्या मोठ्या, पोटभर खायच्या रानभाज्या.
गरम गरम भाजी खायला छान लागते बरं का. आणि याच्यासोबत बाजरीची भाकर असलं तर मग विचारूच नका. तर आजच्या कुरडूच्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून कळवा बरं का. आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही पण अशाच रानभाज्या करून खात जा आणि तुम्ही कुठून आमचा व्हिडिओ पाहता ते पण कमेंटमध्ये कळवा. परत पुन्हा भेटू आपण अशाच ना एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.